नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
झाड होऊन ट्राफिक जाम, देवा ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी केली तातडीची मदत, देवा ग्रुपच्या कार्यकर्तीचे सर्व थरातून कौतुक. काल झालेल्या वधूवर पिसा आमच्या रस्त्यावर भले मोठे झाड कोसळून पडले, त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ट्राफिक जाम झाली होती. झाड मोठे असल्याकारणाने त्या आठवण्यास अनेक अडचणी निर्माण होत होते. याची माहिती देवा ग्रुपचे अध्यक्ष सुचित ढोले यांना मिळतात. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना तातडीने घटनास्थळी पाठवून तेथील झाड हटवण्यास मदत केली व ट्रॅफिक पूर्णपणे खुली करून दिली. त्यामुळे देवा ग्रुप फाउंडेशनचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. याबाबत बोलताना देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजी मोरे यांनी सांगितले की, देवा ग्रुप फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था असून आम्ही आमचे कार्यकर्ते सदैव प्रत्येक सामाजिक कार्यात पुढे असतो. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.